पाहू शकता मित्रांनो. तुमची आहे का मित्रांनो? Akash Suryawanshi YouTube channel तुमचं सर्व स्वागत आहे. आज मित्रांनो मी वसमतच्या गाईच्या बाजारामध्ये आलेल्या मित्रांनो, संपूर्ण जातीच्या गायी आलेल्या आहेत मित्रांनो वसमतच्या बाजारामध्ये. तर गायच्या काय किमती चालू आहेत तुम्हाला मी संपूर्ण सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. पाठीमागं पाहू शकता संपूर्ण गायी आलेल्या आहेत मित्रांनो. या साईडला पण गायी आलेल्या आहेत मित्रांनो, पाहू शकता. संपूर्ण तुम्हाला गायचे काय किमती चालू आहेत ते विचारण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. तुम्ही तुमची आहे का?
हा आपली.
नाव काय तुमचं?
मारुती तुकाराम भोपळे.
फोन नंबर सांगता का?
सांगतात ना पोर.
फोन नंबर सांगा. Phone number.
Phone number सांग.
89 89 75 97 64 90.
हा हा, कोणती जात आहे म्हशी गायची?
75.
हा, 75,000 किंमत सांगलेली आहे मित्रांनो.
सांगायची 75.
कोण्या जातीची म्हशी आहे गाय? याच्या आहे का? तर मित्रांनो पाहू शकता काय दूध देते,
9-9 लिटर.
9-9 लिटर दूध देते मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही या नंबरवर कॉल करा. 9-9 लिटर दूध चालू आहे मित्रांनो या गायचं. गाभणी आहे ना?
हा, येणार 2 दिवसात.
2 दिवसात येणार आहे मित्रांनो.
नाही,
काय?
पाहू शकता
गायला आहे.
गाय, पाहू शकता मित्रांनो. मित्रांनो वसमतच्या बाजारामध्ये टॉपच्या गाय आलेल्या आहेत मित्रांनो. संपूर्ण तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. पाहू शकता या साईडला संपूर्ण गाय आलेल्या आहेत मित्रांनो. गावरान पण गाय आलेल्या आहेत मित्रांनो. तुमची आता काय सांगली किंमत यायची?
तुमचं हे म्हणायचं आपलं बाजाराचं काय नाव सांगायचं?
Akash Suryawanshi.
हे मोबाईलवर सांगायचं आपल्याला बाजार
हा बाबाची काय किंमत सांगली?
टाका.
25,000 किंमत सांगलेली आहे. एक मिनिट आहे, 12-1 वाजता. हा मित्रांनो पाहू शकता समोर गाय. गाय तुमचे तुमचे का? काय किंमत सांगली याची?
किती सांगितले? 27.
27,000. गाभणी आहे ना? किती दिवस राहील तिला? 8 दिवस राहिलेली आहे मित्रांनो. गावरान गाय आहे. हिची काय किंमत सांगली?
25.
25,000 रुपये किंमत सांगलेली आहे. गाभणी आहे ना ही पण? किती दिवस राहील तिची?
4 दिवस राहील. मालकाचे फोटो घ्या की सांगा.
ही पण गाभणी आहे का? हिची काय किंमत सांगली?
36.
36,000 किंमत सांगलेली आहे. तुमचं नाव काय?
दीपक बबनराव जाधव बोराळा.
Phone number?
82 37 86 60 40.
मित्रांनो तुम्हाला गाई पाहिजे असेल तर या दादाच्या नंबरवर कॉल करा.
नोटा तरी एखादी नोट जुनी दे सांग तुम्ही.
तुमची आहे का? काय किंमत सांगली? 28,000 किंमत सांगलेली आहे मित्रांनो. गाभणी आहे ना? तर तुमचा फोन नंबर सांगा मला.
96 99 29 20 28.
नाव काय तुमचं?
गुणाजी कांबळे.
गावरान आहे ना? मित्रांनो कोणाला माहिती गाय पाहिजे असले तर तुम्ही या नंबरवर कॉल करा मित्रांनो. गाभणी आहे
नंबर जर गलत असला तर
मित्रांनो. समोर पाहू शकता खूप चांगल्या वसमतच्या बाजारामध्ये गाय आलेल्या आहेत मित्रांनो. संपूर्ण गायच्या काय किमती चालू आहेत तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तुमची आहे कोणाची गाय आहे?
तुमची आहे ना? काय सांगली काका याची किंमत?
तिचे 32,000 सांगितले.
32,000 किंमत सांगलेली आहे मित्रांनो. गावरान आहे ना?
हां, प्युअर गावरान.
गावरान आहे मित्रांनो. तर तुमचं नाव काय?
रामकृष्ण श्रीरंग चव्हाण.
Phone number?
9322859275.
मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर गावरान गाय तर या काकाच्या नंबरवर कॉल करा मित्रांनो. खूप चांगली गाय आहे. काय दूध चालू होईल?
नाही नाही, 8 दिवसात येते.
गाभणी आहे का? 8 दिवसात येईल ती मित्रांनो. पाहू शकता, खूप चांगल्या गाय आलेल्या आहेत मित्रांनो वसमतच्या बाजारामध्ये. बाबाची काय किंमत सांगली?
हा, हिची 40.
किंमत काय सांगली? 40,000 किंमत सांगलेली आहे. आता येईल का?
हा, रात्रीची.
आता येईल आहे मित्रांनो.
हा, गावरानी गावरानी.
गावरान आहे नाही पण? काय दूध चालू आहे पहिले किती त्याची आहे?
2 लिटर, 2.5 लिटर, 2.5 लिटर. तीस तीन इताची.
तिन्ही त्याची आहे मित्रांनो. मागलच्या इथाला 48 लिटर दूध दिलेलं आहे. तुमचं नाव काय?
गोपाळ वामनराव बेंडे.
Phone number?
9373708345.
मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर या नंबरवर कॉल करा मित्रांनो. खूप चांगली गाय आहे, पाहू शकता तुम्ही. खूप गाय आलेल्या आहेत मित्रांनो. तुमची आहे का? काय किंमत सांगली? 90,000 किंमत सांगितली. गाभणी आहे ना मित्रांनो? समोर पाहू शकता. याच्या कोणती गाय आहे? HF आहे मित्रांनो. गाभणी गाय आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर दादा, तुमचं नाव काय?
कैलास चव्हाण.
Phone number?
9226740210.
काय काय किंमत सांगली?
90.
9,000. कमी जास्त होईल ना मित्रांनो?
हो.
कोणाला पाहिजे असेल तर या नंबरवर कॉल करा. HF गाय आहे, गाभणी आहे. किती किती राहील दुसरी? 2 दिवस, 20 दिवस राहिले आहेत मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर या नंबरवर कॉल करा. पाहू शकता मित्रांनो, वसमतच्या बाजारामध्ये खूप चांगल्या गाय आलेल्या आहेत.
विकली आपली? हो, विकली.
तुमची आहे का? काय किंमत सांगली याची? 75,000. गाभणी आहे ना? किती दिवस राहिले रे इलायला? किती दिवस राहिले? एक हप्ता राहिले आहेत मित्रांनो. हिची काय किंमत सांगली? 65,000 रुपये किंमत सांगली आहे मित्रांनो. हिची
तिची 36,000.
36,000 का तुमचे?
ते आमच्याच येतात तिन्ही.
हा, तर तुमचं नाव सांगा.
रवींद्र किशन सिंग ठाकूर.
Phone number?
9921448032.
याच्या गाय आहेत ना या?
हा.
मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही या नंबरवर कॉल करा. खूप चांगल्या गायी आहेत मित्रांनो. पाहू शकता मित्रांनो, वसमतच्या बाजारामध्ये खूप गाई आलेल्या आहेत मित्रांनो. चांगल्या क्वालिटीच्या गाई आहेत मित्रांनो. तुम्हाला संपूर्ण मी किमती काय चालू विचारण्याचा प्रयत्न करणार आहे. तुमची आहे का? काय सांगली याची किंमत?
सांगितले 26,000.
26,000 रुपये किंमत सांगलेली आहे मित्रांनो. गावरान आहे ना?
गावरान आहे.
दूध काय चालू आहे का?
दूध आहे 2 लिटर देते.
2 लिटर देते का?
हो.
तुमचा फोन नंबर सांगता का?
हो.
सांगा फोन नंबर.
9552331573.
कुठली आहे गाई?
इथली बस मच्छे.
वसमतची आहे का?
हो.
मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर या नंबरवर कॉल करा.
काय काय किंमत सांगली याची? तुमची कोणाची? काय किंमत सांगली याची?
तिचे किंमत 40,000 सांगायची.
40,000 किंमत सांगली आहे. गावरान आहे
गावरान नाही.
मित्रांनो, समोर पाहू शकता 40,000 रुपये किंमत सांगलेली आहे. दूध काय चालू आहे बाबाला? दूध काय चालू आहे? दूध
दूध 2-2 लिटर चालू आहे.
2-2 लिटर चालू आहे मित्रांनो, पाहू शकता समोर. कोणा पाहिजे असेल तर वसमतच्या बाजारामध्ये भेट द्या कधीतरी, खूप चांगल्या गाय आलेल्या आहेत. एक मिनिट आलो मित्रांनो, पाहू शकता समोर. काका तुमची काय काय सांगली याची किंमत?
50,000.
50,000 सांगली. कोणती HF आहे ना?
याचे
50,000 किंमत सांगलेली आहे. गाबणी खाली आहे, दुधाची आहे का? किती दूध चालू आहे?
5-5 लिटर.
5-5 लिटर दूध चालू आहे मित्रांनो. तुमचं नाव सांगा, Phone number.
फुलाजी बाबुराव चव्हाण. 9763069927.
मित्रांनो दुधाची काय कोणा पाहिजे असेल त्या नंबरवर कॉल करा. दूध काय चालू आहे?
5-5 लिटर.
5-5 लिटर चालू आहे मित्रांनो. तो समोर पाहू शकता गावरान आहे
गावरान.
मित्रांनो, गावरान गाय आहे. याची काय किंमत सांगली का?
40,000.
40.
40,000 रुपये किंमत सांगली का? तुमचं नाव सांगा मला,
किशनराव सावळे.
Phone number.
9049437731.
किती दिवस राहिले येईल?
हे 10 दिवस घेईल.
10 दिवस घेते मित्रांनो. कोणा पाहिजे असेल तर तुम्ही काकाच्या नंबरवर कॉल करा आणि कमी जास्त होईल ना पैसे?
हो, होईल होईल, व्यवहारात होईल कमी जास्त.
कमी जास्त होईल मित्रांनो. खूप चांगली गाय आहे. आधी पहिले पहिले इथं काही दूध दिले
पहिल्या इथे अडीच अडीच काढले.
2.5-2.5 काढ दिले मित्रांनो. पाहू शकता समोर गाय.
त्या हां.
मित्रांनो समोर पाहू शकता गाई. दादा तुमची गाय आहे का?
बाबा दाखवा जरा.
बाबा नाव काय तुमचं?
भीमराव.
जर्शा गायचे होलसेल.
फोन नंबर माहिती आहे का तुम्हाला? तुमचा फोन नंबर सांगा.
बरं, घ्या 98 22 13 36 08.
98 22 13 36 08. बाबा हे कोणत्या जातीच्या गाई आहेत?
HF
याची
याच्या आहेत का?
20-20 लिटरच्या आपण मिळतात म्हणा.
20-20 लिटरच्या पण मित्रांनो या दावणीला गाई भेटतात. तर याची काय किंमत सांगली बाबा?
तिची 80 सांगली.
80,000 सांगली का? गाभणी आहे का?
सांगली तर कमी देऊ, तसं नाही.
हो, कमी जास्त होईल मित्रांनो किमतीमध्ये. कोणाला पाहिजे असेल तर बाबाचा नंबरवर कॉल करा. HF गाय आहे ना?
हो, याची
तर किती महिन्याची गाभणी आहे?
रिया झाली.
या झाली का? आधी काय दूध दिलेलं आहे ना?
10-10 लिटर दिली एका.
10-10 दिलेलं आहे मित्रांनो एका टायमाला. 20 लिटरची म्हैस गाय आहे मित्रांनो, समोर पाहू शकता. हिची काय किंमत सांगली बाबा?
त्याची 50 सांगली.
50,000 किंमत सांगलेली आहे. किती दूध देते? गाभणी ही पण आहे, 6-6 देते मित्रांनो, गाभणी आहे.
ही 6-6 देते.
हिची काय किंमत सांगली बाबा? हिची काय किंमत सांगली?
65 65 65.
65,000 सांगली आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर या दावणीला भेट द्या आणि कॉल पण करा मित्रांनो. खूप चांगल्या गाई भेटतात इथं, कधी पण कॉल करा मित्रांनो.
देऊ हिसाबानं म्हणावं, काय करू हिसाबाने देऊ.
किमतीमध्ये कमी जास्त होईल. मित्रांनो समोर गायचा सौदा चालू आहे, पाहू शकता.
शेतात गाडीला.
काय नाही लावा म्हणलं
60,000 किंमत सांगलेली आहे.
60.
काका कोणती जातीची गाय?
जर्सी जर्सी.
जर्सी आहे मित्रांनो. नाव काय तुमचं?
सुरेश.
फोन नंबर सांगा.
85
85
85 52 90 53 62.
मित्रांनो जर्सी काय पाहिजे असेल तर काकाला कॉल करा. किंमत काय सांगली म्हणजे?
60,000.
60,000 कमी जास्त होईल ना?
काही नाही.
मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करा. ही आहे मित्रांनो गाय, समोर पाहू शकता.
85 9.
दूध काय चालू आहे?
तिला 5-5.5 लिटर चालू आहे.
5.5 लिटर चालू आहे मित्रांनो.
नेमकी गेली काय की कोणती ही गेली का?
हिचं वासरू हे कारवड पाहू शकता मित्रांनो.
बोला मग.
तावा एक मिनिट, काय तुमची आहे का? काय किंमत सांगली याची?
34,000.
34,000 आहे. गावरान आहे ना? फोन नंबर सांगा तुमचा.
9529783283.
नाव काय?
किरण देशमुख.
किती किंमत सांगली याची?
35,000 36,000.
36,000 किंमत सांगलेली आहे मित्रांनो. कमी जास्त होईल ना? तर पाहू शकता गावणी आहे. किती दिवस राहिले आहे? किती दिवस राहिले?
10 दिवस बाकी.
10 दिवस बाकी आहे मित्रांनो. 10 दिवस घेते. पाहू शकता तुम्ही.
राम राम. कवर हाक माराल तुम्हाला.
तुमची आहे का? हो. काय सांगली किंमत त्याची?
70,000.
70,000 किंमत सांगलेली आहे. जर्सी आहे का?
जर्सी.
70,000 किंमत सांगलेली आहे मित्रांनो. नाव काय तुझं?
काशीनाथ कोरडे.
Phone number?
8668486494.
मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही या नंबरवर कॉल करा. दादा काय किंमत सांगली म्हणजे?
70,000.
70,000 किंमत सांगलेली आहे. किती दिवस घेते?
हे 8 दिवस गेले.
8 दिवस घेते मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर या नंबरवर कॉल करा. खूप चांगली गाय आहे. आधी पहिले तर काय दूध दिलेले ना?
7-7 लिटर दिले.
7-7 लिटर दूध दिलेलं आहे मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल तर या नंबरवर कॉल करा. खूप चांगली गाय आहे.
इथं राहतो ना.
काय सांगली याची किंमत?
किंमत 35.
35,000 किंमत सांगलेली आहे मित्रांनो. जर्सी आहे का? काय दूध देते?
दूध देते ते आता द्यायली सध्या 1.5 लिटर वासरू.
वासरू पिऊन 1.5 लिटर दिली मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर फोन नंबर सांगता तुमचा?
नंबर
नंबर नाही मित्रांनो. पाहू शकता मित्रांनो, वसमतच्या बाजारामध्ये खूप चांगल्या गाय आलेल्या आहेत मित्रांनो. पाहू शकता तुम्ही.
ये टीव्ही
पाहतोय का? काय किंमत सांगली याची? 40,000 किंमत सांगलेली आहे. नाव काय तुमचं?
चंद्रकांत काळे.
Phone number?
9665150834.
काय किंमत सांगली याची?
40.
गावरान आहे ना?
हा गाव.
मित्रांनो 40,000 किंमत सांगलेली आहे. गाभणी आहे का?
हा ये बी 2 दिवस.
2 दिवस राहिले का याचे?
हो.
काय किंमत सांगली म्हणजे?
40,000.
40,000 रुपये किंमत सांगली मित्रांनो. गावरान गाय कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही या नंबरवर कॉल करा. पहिले इथं काय दूध दिलेले ना?
48.5.
अडीच अडीच लिटर दूध दिलेलं आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर या नंबरवर कॉल करा. ही तुमची आहे का? काय सांगायची किंमत
55.
मित्रांनो? पाहू शकता. नाव काय तुमचं?
ज्ञानदेव गुराजी खैरे.
Phone number?
8888106367.
गावरान आहे का?
हां.
गावरान आहे मित्रांनो. काय किंमत सांगली म्हणजे?
55.
55,000 आहे. किती किती दिवस आहे? किती दिवस घेते
हे 8 दिवस घेते अजून.
मित्रांनो? कोणाला पाहिजे असेल तर या नंबरवर कॉल करा. खूप चांगली गाय आहे गावरान. आधी पहिले तर काय दूध दिले ना?
3-3 लिटर, 3 सणाचे तिकडे 4 4 4 लिटर.
हां, 4 लिटर देते मित्रांनो. चार पाहू शकता समोर समोर गावरान गाय आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबरवर कॉल करा मित्रांनो. खूप चांगली गाय आहे मित्रांनो, समोर पाहू शकता. तुमची आहे का मित्रांनो? समोर पाहू शकता. याची काय किंमत सांगितली दादा?
55,000.
55,000 रुपये किंमत सांगली. नाव काय तुमचं?
माणिका बालाजी कमी.
Phone number?
9529172578.
किमतीमध्ये कमी जास्त होईल ना? काय देते दूध चालू? काय दूध काय चालू आहे? 5-5 लिटर चालू आहे. जर्सी आहे ना मित्रांनो? समोर पाहू शकता जर्सी काय आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबरवर कॉल करा. ती तुमची कोणाची? तुमची आहे का? नाव काय दादा तुमचं?
परमेश्वर गंगाधर कदम.
Phone number?
7020486432.
गायची काय किंमत सांगली?
गायचे 1 लाख.
हां, 1 लाख रुपये किंमत सांगलेली आहे.
1 लाख.
दूध काय चालू आहे?
नाही, गाभण आहे आता पहिल्या रोज.
गाभणी आहे का? पहिला रू आहे मित्रांनो, पाहू शकता गाभणी आहे. कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही या नंबरवर कॉल करा मित्रांनो. खूप चांगली गाय आहे. HF आहे ना? HF गाय आहे मित्रांनो, पाहू शकता. गाभणी आहे. किती दिवस घेते?
8 दिवस होत आहे.
8 दिवस घेते मित्रांनो. समोर पाहू शकता गाय. 1 लाख रुपये किंमत सांगलेली आहे. तिची काय किंमत सांगली तर?
ते 40 60,000.
60,000 किंमत सांगली. हिच्या वासरू आहे.
हो.
60,000 किंमत सांगलेली आहे. हिला काय चालू दूध आहे?
तिला 10,000.
10-10 चालू आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करा. खूप चांगली गाय आहेत मित्रांनो, पाहू शकता मित्रांनो. वसमतच्या बाजारामध्ये गावरान पण गाय खूप चांगले आलेले आहेत. तुमच्या आता पाहू शकता मित्रांनो समोर. मित्रांनो, कोणाला व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मित्रांनो. खूप चांगले गाय आलेले आहेत. जास्त करून मित्रांनो शेतकऱ्यांमध्ये व्हिडिओ गेला पाहिजे, त्यामुळे तुम्ही प्रत्येक शेतकऱ्यांना शेअर करा मित्रांनो. वसमतचा गाईचा बाजार कसा असतो ते संपूर्ण शेतकऱ्याला दिसला पाहिजे. तुम्ही पाहू शकता.